जवळगा येथे प्रचार सभेला उत्स्फूर्त प्रतिसाद. लातूर जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर जवळगा जिल्हा परिषद गटातील भाजप उमेदवारांच्या विजयासाठी छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे भव्य जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले आहे. या सभेस नागरिकांचा मोठा प्रतिसाद लाभला. यावेळी उपस्थित मान्यवरांनी मतदारांशी थेट संवाद साधत विकासाच्या मुद्द्यावर आपली भूमिका स्पष्ट केली. विकसित लातूर घडवण्यासाठी जनतेच्या आशीर्वादाची आवश्यकता असल्याची भावना यावेळी व्यक्त करण्यात आली. भाजपाने जिल्ह्याला विकासाच्या मार्गावर नेण्यासाठी केलेली कामे तसेच आगामी विकास योजना जनतेसमोर मांडण्यात आल्या. आपल्या तसेच भावी पिढीच्या उज्ज्वल भविष्यासाठी भाजपच्या सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करण्याचे आवाहन करण्यात आले. या सभेदरम्यान जवळगा येथे विविध क्षेत्रातील मान्यवरांनी भारतीय जनता पक्षात जाहीर प्रवेश केला. भाजपाच्या विकासाभिमुख धोरणांवर विश्वास ठेवत रवींद्र इगे, पांडुरंग धानुरे, सोमेश्वर धानुरे, विनोद वाघमारे, माधव सूर्यवंशी, अभिजित बिरादार, सोमेश्वर श्रीधर धानुरे, शिवपुत्र काळशेटे, विशाल इंद्रजित पाटील, रोहित बिरादार, ओम धानुरे यांनी पक्षप्रवेश केला. त्यांच्या प्रवेशामुळे पक्ष संघटन अधिक बळकट होणार असल्याची भावना यावेळी व्यक्त करण्यात आली.